आपला ब्लॉग पाहिले कृष्णाबाई आली आहे. ब्लॉग पाहिले. कालचा ब्लॉग आलेला आहे आणि कृष्णाबाई पाहून राहिली. कृष्णाबाई. आता झालं जेवण आपलं, आता गणूला आणायला पाहिजे. राहुलदा चला चला, जातो मी आता गणूला आणायला. जेवण झालं आता, आता धनजले. तर भाई निघालो आता धनजले झाले, गणूच्या हॉटेलावर जातो. आता त्याचा धंदा भाऊ आपण किती होते आणि किती नाही मग सांगतो तुम्हाला. डब्बा दिला त्या बाबानं, त्याच्या बाबाने डब्बा दिला मला, रस्सा आणायचा म्हणे तिथून. म्हटलं ठीक आहे घेऊन येतो म्हटलं, तेलही आणतो म्हटलं. गणूला आणायला चाललो आता, चला. फायनली पोचलो त्या दुकानावर. झाडपूस करायला त्याला माहित नाही वाटते मी आलो ना. गणूची दुकान गरिबी गरिबी. अंदर माल नाही ठेवला आहे, अंदर माल अंदरून असं आहे, ऐसा कुछ है अंदर से. इकडे सगळे फेगडे ठेवले. फ्रीज चालू केला नाही वाटते, केलाय. भांडे घासून आला. आजचे घासजो हे घासून ठेवले वाटते त्यांना. आणि इकडे पण हॉटेलासमोर लोकल बस थांबते इथं जास्त. एक पल्ला केला त्यांना खाली, टेबल टाकला इथं. इकडे पण लोकल बस काका. आता केलं त्यांना बंद. चला जातो आता आम्ही घरी. सिलेंडर न्यायचं वाटते त्याने. सिलेंडर आहे का रे? सिलेंडर पण न्यायचा आहे, डब्बा पण आहे. चला जातो आता आम्ही. पंप घेऊन घेतलं त्याने सिलेंडर का नाही काय. तर भाई आता पोचलो घरी. आता लावतो ओमले फोन, काय म्हणते काय नाही, कंटेंट काढायचा मध्ये. अथर्वाचं घर, मोठे लोक, बडे लोगों की बडी पसंत. आम्ही चाललो ब्लॉग काढायला, माईक घेतला. आता ओम येऊन राहिला तिकडून, ओम आणि भूषण. चला जातो आता आम्ही ब्लॉग काढायला. बाई जमा झालो आम्ही तिघं आणि आप्पा येतो म्हणते. तुम्ही चलता काय? आप्पा येतो म्हणते, बोलून नाही राहिले आप्पा, मग समजून नाही राहिलं. हे दोघं आले, चला जातो आम्ही.
आता चाललो आपण बोट्टी व्हिडिओ शूट करायला.
हे आमच्या गावातली शिवशाही आणि सवाऱ्या उतरल्या त्याच्यावरच्या. चला जातो आता आम्ही शूट करायला. आता चला आम्ही धरणावर. चला दाखवतो तुम्हाला धरण. ह्या रोशनचा पांटी लावत दिन तर आम्ही जातो धरणावर. गाडी लागलेली आहे चाबीले.
अरे बाबा! बोट्टीवर पहा बैलपट्टी आपल्या गावातली कशी आहे तर. हा एक नंबर बैलपट्टी आपली. आपल्या गावातली ठीक आहे, एक रोहित आहे. हे साईड हायवे गाडी चालते, 18 वर्षाचे भाचे कंप्लीट.
हरामी हो बेटा.
आला मोठा कुठला फाटा. तो आता चाललो आपण रस्त्यानं लागलो आहे. तर मग चला, पोचलो आपण पुरं. बदकत आहे. हे काय व्हायचं नाव सांगा तुम्ही कमेंटमध्ये. ए उडवले भूषण ना. चला मग.
फायनली पोचलो आम्ही आता. तलाव आहे का काय मला माहित नाही आणि हे दोघाले माहित नाही. काय होय रे?
हे गणपती शिरोचे स्थान होय.
स्थान. आणि दुर्गादेवी गणपती शिरवते आमच्या गावातले याच्यात. इथून डायरेक्ट सोडते, म्हणजे हे असते क्रेननं, पट्टा असते क्रेनले. आणि हे तलाव, हे संडास जायची बॉटल, हे पाहू शकता. लय लय मोठं पाणी आहे याच्यात आणि खोल पण लय आहे.
हे पहा, दाखवू तुम्हाला अंदाज पहा.
हां.
अंदाज पाहायचा. काय पाणी खोल आहे.
तर दाखवतो तुम्हाला, भरपूर आहे इथं पाहू शकता. ते बेसरमचे झाडं आमच्या शाळेपाशी पण होते झाडं. आता कोणतरी पडलेले का? कोई तो भी गिर गया साला.
भूषण गिर गया उसमें.
<laughs> चाई टाका लागते. हे बा, हे नारळ देवी शिरवलते आम्ही याच्यात. आणि सफा झाला तर पाणी इकडे असन भरपूर. लय मोठा तलाव आहे. आणि याच्यात आमच्या गावातले वारल्या म्हणते दोन तीन जण, असे म्हणते बा, असे म्हणते लोक. आता आम्हाला माहित नाही कन्फर्म. पाणी भरपूर आहे त्याच्यात. आम्हाला एकाले पोहणं नाही. पोहणं आहे तुला?
नाही, मला पहिले पण आता भुललो.
कैसा लगा मेरा मजाक?
<laughs> पोहणं भुलत असते काय?
दिमागात लाईना पडला.
चला आता फोटो काढतो आम्ही दोन तीन. मासोळ्या पण आहे वाटते याच्यात. काय म्हणते, चामडोक म्हणते का मासोळ्या म्हणते तर. साप सुप या म्हणते.
हे मासोया.
हे पा, हे पा. अशी जास्ती काम करायला आलो आम्ही. लय मोठा. आणि
मासोळी पकडतो म्हणतो भूषण.
आता मी पाण्यात आलो आणि पाणी तर भरपूर थंड आहे, एकदम थंड, जसं फ्रीजचं पाणी आहे मित्रांनो. आणि ओम काढून हा व्हिडिओ माझा आणि हा त्याच्या बाजूला उभा आहे भूषण. पाणी पाहू शकता. हा गोटा, त्याला गोटा म्हणते आमच्या इथं. हा गोटा पाहिला का तुम्ही? गोटा दिसत आहे तुम्हाला?
गारगोटी होती तिथं.
हे गोटा आहे, गारगोटीनं गोटा आहे. मच्छी पकडून आला. मच्छी आहे का? चांगलं आली का हातात?
पकडली बा. दुसरी आहे, एकदा अधिक.
गाडी आली वाटते दोन तीन. कर हात.
Oh my God! Wow!
एक, दोन, तीन. ओमचा काढला सिनेमॅटिक व्हिडिओ शूट आणि लय खुश दिसून होता आता, हसून पण राहिला. आता जमते का रिझल्ट पोहा आपण. चला पोहाले. बाई, साप दिसला म्हणते ओमले. कुठे आहे रे साप?
तोच तो गेला तो.
दूर गेला तिकडे. मोठा होता म्हणजे डोक्यावर.
तो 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 तो, तो डुबकी मारला ते. ते पाणी निघून राहिलं तिथं ते. दिसला आता.
मोठा अंदर चालला, साप अंदर चालला नाही आपला.
नाही, साप नाही.
हा, साप जाते तर भाई साप. उडी एवढी, बाप रे बाप, सापची उडी, अरे बाप.
का होय का?
एवढी मोठी उडी.
चित्त्याहून मोठी उडी होती चित्त्याहून.
आता तो पाहतो आता हे बाय, हे खाल्लं सापनं कोणी
सापाचे अंडे होय, सापाचे अंडे.
अंडे सापाचे.
चला जातो आम्ही घरी आता.
चपला मपला घालून घ्या.
चपला दाखवून दे रे बा.
चपला एवढ्या चांगल्या का आपल्या? हा, ओमची सँडल एक नंबर आहे म्हणते. कोणाला दिसली चोरून घे जाते.
नानकोळा.
आमची झाली मस्ती करून आता. आता जातो आम्ही घरी. चला.
आता चाललो आपण घरी. पाहून घ्या रोड तुम्ही. इकडे आता अमरावती, पाहून घ्या तुम्ही.
तुम्ही कधी पाहिलीच नाही.
तुम्ही तर कधी पाहिलीच नशी आता.
धन्यवाद. आपणास प्रवास सुखास जावा. बाय रे.
धन्यवाद. गोट्टे. आता लागलो आपण हायवेवर. पिकअप लावण्यासाठी पिकअपची गाडी नाद करते काय लाल परी.
निर्णय चेंज झाला, आम्ही चाललो आता खदानवर, आमच्या गावातल्या खदानवर. 1-2 किलोमीटर आहे गावापासून. आणि हे आमचं गाव समोरचं दिसून आले टावर वगैरे, ते आमचं गाव, इकडे खदान. चला जातो आता आम्ही खदानवर. हा, कुरुम बोलते, सब बोलते बेटा, नाद करते काय? आमचा निर्णय झाला कॅन्सल. ओम म्हणते राहू दे म्हणते. आता आपण इथं गाडी भडकली होती, आमच्या गावात ॲक्सिडेंट झालता, तर ते गाडी दाखवतो तुम्हाला आणि भूत आहे त्याच्यात. चला दाखवतो, चला भूताला भेटू आपण. चलो.
तर बोट्टे आता इथं झालाय, रस्ता नाही आहे. निर्णय कॅन्सल झाला आमचा.
भूत बसला गाडीच्या अंदर, पाहून घ्या तुम्ही बरोबर डोळे.
हो, बरोबर पाहून घ्या.
आमचा निर्णय झाला कॅन्सल. गाडी पाचा, हे गाडी इथूनच दाखवून देतो, ते गाडी दिसून राहिली. आता जातो आम्ही घरी. माईकचा काही यूजच नाही केला आम्ही. हे बार वृंदावन, ओम, भूषण आणि मी. मी म्हणजे मी, मी म्हणजे हा, मीच.
तू कोण होय?
तर जातो आता आम्ही घरी. चला, आमच्या गावातला बाजार आहे आज, बाजारात जरासं जातो.
आपल्या गावातला धुमाळ, श्रीअंत केशवालती धुमाल बोलते, सबको कळते. चला, आपल्या गावातल्या बाजारात चाललो आता.
तुम्ही तर कधी पाहिला नसेल बाजार म्हणजे काय होते तर आज दाखवतो तुम्हाला. तुम्ही मार्केट पाहिला.
आणि हा सर्वात काय ना त्याचं आम्हाला
सार्थक होया.
एकनाथ शिंदे आहे इथं बसला.
आणि ते गणेश भाऊची दुकान समोरची, गणेश भाऊची दुकान समोरची, गणेश भाऊ बसलेले आहे दुकानावर. आणि उमेश भाऊचा धंदा पाहू शकता तुम्ही, धंदा बडा चंदा आहे. टमाटे वगैरे सर्व. आवाज आव कुछ भी नहीं बोलते, गिरेक की खाली बैठा हुआ है.
अभी तो ये आ गए, बाकी आने वाले हैं.
गिरेक पाहू शकता तुम्ही.
गिऱ्हाईक कोण घ्या.
टमाटे महाग झाले सर्व भाजी.
सरपंच.
मोरली.
उपसरपंच हे गणेश भाऊ, गणेश भाऊ शिरवाती युवा बिल्डर.
जिम मध्ये सकाळी साफ राहते.
माहित आहे का तुले? काजू म्हणतात मले.
आजचा शूट केला ओमनं आणि ह्या किसना तो राम. आता जाते घरी दोघं. बाजार आमच्या गावचं तुम्हाला दाखवलं बाजार. चला, जातो मी पण घरी आता, हे पण चालले घरी. बाय. आपला भासा मांग लागलाच होता आपले, ते घेऊन आलो मग गाडीवर. माईक ठेवलंय नाही घरी. भासा काय कर, काय कर. बिझनेसमॅन सूरज मालदुरे हा बा गाडी चालू राहिला. बिझनेसमॅन.